माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती निरंजन दादा आवटी यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. वाढदिवसाच्या निमित्तानं दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांना फेटा परिधान करून त्यांचा यथोचित सन्मान करण्यात आलाय. प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख, माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सुरेश बापू औटी, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी सभापती निरंजन औटी, संदीप औटी, विनायक यादव, महेश पाटील, रवींद्र फडके, बाबासाहेब अळतेकर हे उपस्थित होते. यावेळी माजी सभापती निरंजन औटी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या सत्कारानंतर प्रसिद्ध व्याख्याते इंद्रजित देशमुख यांचे व्याख्यान झाले. दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना देशमुख सरांनी मार्गदर्शन केले.